आपण पाहत आहात Satyadarshan news.
Ashok Chavan मध्यस्थीसाठी मनोज जरांगे पाटील यांची रात्री एक वाजता घेतली भेट. भाजप नेते अशोक चव्हाण यांनी मराठा आरक्षणासाठी लढा देणारे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची रात्री उशिरा अंतरवाली सराटी येथे जाऊन भेट घेतली. या दोघांमध्ये रात्री एक वाजेपर्यंत चर्चा झाली. यावेळी मराठा आरक्षणातील मुद्द्यांवर चर्चा झाली. जरांगेच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आल्याचं अशोक चव्हाण यांनी यावेळी सांगितलं. रात्री उशिरा सुमारे बाराच्या सुमारास मनोज जरांगे पाटील गेवराई तालुक्याचा दौरा करून आल्यानंतर अशोक चव्हाण यांनी एका साध्या गाडीमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटील यांची ही भेट घेतली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी शंभर एकरमध्ये जाहीर सभा घेणार असल्याचं आवाहन दिलेलं आहे. ही विशेष मनोज जरांगे यांच्या भूमिकेमुळे अशोक चव्हाण यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असल्याचे या अचानक भेटीमुळे बोल बोलले जात आहे.